मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. नाईस संकुल मधील हनुमान देवस्थानाची महंत सोमेश्वरानंद यांच्या हस्ते आरती. हनुमान जयंती निमित्ताने नाईस संकुल मधील हनुमान देवतेची श्रीराम शक्तिपीठाचे महंत सोमेश्वरानंद यांच्या हस्ते आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. श्रीराम शक्तिपीठाने या देवस्थानाची देखभाल व पूजा अर्चा करण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. हनुमान जयंती निमित्ताने श्रीराम शक्तिपीठाचे महंत सोमेश्वरानंद यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी भाविकांच्या वतीने प्रसाद वाटप करण्यात आला. या आरती प्रसंगी महंत सोमेश्वरानंद तसेच नाईस संकुलची समिती उपस्थित होती. हनुमान जन्मोत्सवानिमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी नाईस संकुल परिसरातील सर्व नागरिक, भाविक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नाईस संकुल पदाधिकाऱ्यांच्या वतीने महंतांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाविषयी माहिती महंतांनी दिली.
हनुमान जन्मोत्सवाच्या माझ्या सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. जिथे जिथे प्रभू हनुमंतरायाचे मंदिर असतील आणि जिथे जिथे हा हनुमंतरायाच्या जन्माचा उत्सव जे जे भाविक करत असतील त्यांना भगवान हनुमंतराया, भगवान राम त्यांना उदंड आयुष्य देव, आरोग्य चांगलं देव, त्यांच्या मनोकामना पूर्ण करो. आणि विशेष की ऊन खूप पडत आहे, भगवान मेघराजा वेळेवरती आपल्या सगळ्यांवरती कृपा करो आणि सर्वांचं जीवन, माझ्या शेतकरी बांधवांचं जीवन आनंदात जावो. जय श्री
महाराज, आपली भूमी ही रामाची भूमी आहे. हनुमानाचे अनेक मंदिर आहेत. आपण सुद्धा आपल्या माध्यमातून नाईसचं मंदिर वाचवण्यासाठी अनेक प्रयत्न करतायत.
राम. विशेष नाईसमध्ये हनुमंतरायाचं मंदिराची स्थापना झाली आणि तो काळ कोर कोरोनाचा होता आणि भयानक परिस्थिती आपण सगळ्यांनी जवळून बघितलेली आहे. आणि विशेष हनुमंतराया ही बुद्धीची, बलाची, शक्तीची देवता आहे. हनुमंतरायाने सगळ्यांना सतसत विवेक बुद्धी दिली आणि हनुमंतरायाच्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी होत्या, त्या सगळ्या बंद के बंद झाल्या. त्यांनी स्वतः सांगितलं की आता आम्ही नाईसच्या नियमाप्रमाणे आम्ही व्यवसाय करू आणि ज्या आतापर्यंत आमच्याकडून ज्या गोष्टी झाल्या त्या आम्ही परत घेऊ. आणि मला तर असं वाटतं की हनुमंतराया ही बुद्धीची देवता, शक्तीची देवता आहे, सर्वांना तो बुद्धी देणार आहे. आपण सगळे निमित्त मात्र आहात. मला असं वाटतं हनुमंतरायाने सगळ्यांना अनेक चांगली बुद्धी देवो आणि जिथे जिथे धार्मिक स्थळं आहेत तिथे तिथे मला असं वाटतं मांस मच्छी असेल, दारूचे दुकानं असतील, इतर काही अशा गोष्टी आहेत की त्या अध्यात्माला दुखवणाऱ्या आहेत, चुकीचा मेसेज देणाऱ्या आहेत, तर ह्या सगळ्या बंद झाल्या पाहिजे. मी हनुमंतरायाला विनंती करेल आज की सगळ्यांना चांगली बुद्धी दे आणि विशेष जिथे जिथे आध्यात्मिक मंदिर आहेत, म्हणजे श्रीरामाचं मंदिर असो, भगवान विश्वनाथाचं असो, गणपतीचं असो, माता भगवतीचं असो, हनुमंतरायाचं असो, जिथे देवाचं मंदिर आहे तिथे पावित्र्य राहणं फार गरजेचं आहे. आणि देव काय कोण्या एकट्याचा नसतो, देव सर्व जगाचा असतो, म्हणून आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. मी हनुमंतराच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल हे भगवान परमात्मा, हे दोन हजार पंचवीस वर्ष आहे आणि आताच गुढीपाडवा आपला झालेला आहे, नवीन वर्ष आहे, तर सगळ्यांना सुख समृद्धीचं जावो आणि पुढच्या हनुमान जयंतीसाठी विशेष लोकांच्या अंतरंगामध्ये भाव चांगला निर्माण हो आणि अनेक हनुमान जन्म उत्सव लोक चांगला करो. सर्वांना रामकृष्णाच्या आशीर्वाद.
महाराज, एक प्रश्न. येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी हनुमान मंदिरं अनेक ठिकाणी आहेत, कुठं जीर्णोद्धार करायचे आहे, काही मंदिरं पडलेली आहेत, अशा मंदिरांसाठी आपल्या श्रीराम शक्तिपीठा तर्फे काही योजना आपण राबवली का येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी?
हो, नक्कीच. आपलं जे काय आता येणारा कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्याच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस सी एम साहेबांना भेटलो आणि सी एम साहेबांच्या स्पेशली अशा गाईडलाईन आहे की जे जे तीर्थक्षेत्र आहे, जे पुरातन आहे, तर त्या सगळ्या तीर्थक्षेत्रांचा विकास झाला पाहिजे. त्याचबरोबर आपण हनुमंतरायाच्या आपल्या सर्वांना माहिती असेल की स्वामीजी हनुमंतरायाच्या जन्मस्थानाच्या संदर्भामध्ये लढा देत आहे आणि लवकरात लवकर त्या जन्मस्थानाचा सुद्धा जीर्णोद्धार होणार आहे अंजनेरीच्या. तर हा आमचा प्रयत्न आहे की कुंभाच्या धर्तीवरती हे सगळे जे काही तीर्थक्षेत्र आहे ते विकसित झाले पाहिजे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.